रंजनातून प्रबोधन करणारा भारुड हा भजन प्रकार सादर करणाऱ्या वयाची साठी ओलांडलेल्या आजी आपल्या उत्साही वृत्तीने सादर करतायत भारुड.
शिव हर.
हर शिव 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 हर.
हो हो हो.
हो.
म्हण आता हळूहळू.
आता मी नाही राहणार, श्रीशैल्याला जाणार, ए जाणार, शिवभजनी करणार.
शंभो रायाचे रायाचे शिवभजन करणार, शंभो रायाचे रायाचे शिवभजन करणार, शंभो रायाचे राया. हो.
ममताई सासूबाई गांजती नाना परी ग.
बर.
ममताई सासूबाई गांजती नाना परी ग.
तिकडं तिथे गेलं काटावर.
कुटवर सोसू सासरवासा, कुटवर सोसू सासरवासा, जीव झाले माझ उदास, जीव झाले माझ उदास, ए जाणार
एवढं सासरवास आहे. हम्म. लय लय सासरवास आहे. लय रडू येते. शिवभजन करणार शंभो रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभो रायाचे.
आता मी नाही राहणार,
श्रीशैल्याला जाणार, आता मी नाही राहणार, श्रीशैल्याला जाणार, जाणार, शिवभजन करणार शंभो रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभो रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभो रायाचे.
ए
हो.
डंब सासरा खट्याळ भारी, डंब सासरा खट्याळ भारी, सदाच कुरकुर करी ग,
बर. हो. तरी कशा कुरकुर
सदाच कुरकुर करी ग.
कशासाठी?
कुटवर सोसू सासरवासा, कुटवर सोसू सासरवासा, जीव झाले माझ उदास, जीव झाले माझ उदास, ए जाणार
नको, नका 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 नका, लय वाईट वाटत. रडू नका. शिवभजन करणार शंभो रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभो रायाचे. आता मी नाही.
राहणार श्रीशैल्याला जाणार जाणार शिवभजन करणार शंभू रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे.
हो.
आशा मनुष्य या
आनंदाने
आशा मनुष्य या नंदाने लाविले कळ.
काय नाही केलं आम्ही.
आम्ही नाही कळ लावली बरं का?
नाही केलं.
कुठवर
आम्ही नाही काय केलं.
जीव झाले माझ उदास, जीव झाले माझ उदास. ए
आणि आम्ही नाही
शिवभजन करणार शंभू रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे.
हो.
आता मी नाही राहणार श्रीशैल्याला जाणार, आता मी नाही राहणार श्रीशैल्याला जाणार जाणार शिवभजन करणार शंभू रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे.
हो.
रागलो भयादी राणी, रागलो भयादी राणी, सदाच किरकिरी करू ग, फारच केले छळ ग. कुठवर सासरवास,
नका सोसू, नका सोसू आता.
सासरवास, जीव झाले
लई झालं बाई सासरवास.
जीव माझ ए जाणार शिवभजन करणार शंभू रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे.
नको रडू, नको रडू. आता मी
नाही राहणार श्रीशैल्याला जाणार जाणार शिवभजन करणार शंभू रायाचे रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे.
हो.
संत चालले पुढे पुढे, संत चालले पुढे पुढे, मी जाते मागून ग, संत चालले पुढे पुढे, मी जाते मागून. कुठवर सोसू सासरवास, कुठवर सोसू सासरवास, जीव झाले माझा उदास, जीव झाले माझा उदास. ए जाणार शिवभजन करणार शंभू रायाचे, रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे, रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे.
चला पुढं.
आता मी नाही राहणार, श्रीशैल्याला जाणार. आता मी नाही राहणार, श्रीशैल्याला जाणार, ए जाणार शिवभजन करणार शंभू रायाचे, रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे, रायाचे शिवभजन करणार शंभू रायाचे. चला श्रीशैल्याला, चला चला
चला.
शिव हर शिव हर शिव हर शिव हर शिव हर शिव हर. हो.
हो.
सुनची आई आली काल, होत्याल माझे हाल.
अगो बया.
अहो सुनची आई आली काल, होत्याल माझे हाल.
हो का? हो.
अहो होत्याल माझे हाल, अहो होत्याल माझे हाल. सुनाची आई आली काल, होत्याल माझे हाल.
आमची सून लई चांगली आहे बाई. तुझ्या सुनासारखं नाही आमची सून.
बर.
हा, आमचं काय हाल नाही का, मस्त. खाऊन पिऊन सुखी.
अहो सुनबाई निनबाई घोटीत होत्या खावा.
बर.
अहो सुनबाई निनबाई घोटीत होत्या खावा आणि मला म्हणत्या सासूबाई तेवढं धुणं धुवायला जावा.
मग त्या सासूबाई जावा व्हायला, जावा मग
आणि मला म्हणतात सासूबाई तेवढं धुणं धुवायला जावा.
जावा की मग.
अहो सुनाची आई आली काल,
काल होत्याल माझे हाल, सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल,
अहो होत्याल माझे हाल, अहो होत्याल माझे हाल.
हाल. सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल.
हो.
हो.
अहो सुनबाई निनबाई करीत होत्या चिवडा. अहो सुनबाई निनबाई करीत होत्या चिवडा.
तुम्ही कुठे गेलता?
आणि मला म्हणत्या सासूबाई तेवढं बसून बसून दळण निवडा.
दळण निवडा. मग सोपं काम आहे.
नाही सोपं, हे चांगलं नाही, पण सासूला सांगून आई सोबत तुम्ही करताय.
नाही, काहीतरी काम पाहिजे ना बसून सासूबाईला.
नको आता आम्हाला, आमची तब्येत झाली खराब. कसली होते मी पहिले. आता ह्यांच्या ह्यानं का नाही, इनबाई आली की आमची सून येड्यागतच करते बघा.
हा, हाल हाल व्हायला लागले.
सुनाची आई आली काल, होत्याल माझे.
आई आली काल, होत्याल माझे हाल, सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल.
अहो होत्याल माझे हाल, अहो होत्याल माझे हाल.
सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल.
हो. अहो सुनबाईंचा आणि इनबाईंची पिक्चरला जाण्याची वेळ झाली संध्याकाळची 6ला.
बरं.
तुम्हाला माहिती नाही?
अहो संध्याकाळची पिक्चरला जाण्याची वेळ झाली 6ला. आणि संध्याकाळचा स्वयंपाक आला माझ्या
तुम्हाला नेणार नाहीत का मग?
माझ्या
नशिबाला, संध्याकाळचा स्वयंपाक आला माझ्या नशिबाला.
बसून बसून काय त्याला? बसून बसून काय?
आमच्या सुना करून जातात.
आता आम्हाला आलंय की, पण आम्हाला आलंय आता भोगायचं इथं.
हो, आमच्या करून जातात. हा,
येईन आली की तुमची लेक येड्यागत करते.
बसून बसून
हा.
हा. सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल. अहो सोनाची आई आली काल,
होत्याल माझे हाल.
होत्याल माझे हाल, अहो होत्याल माझे हाल.
सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल.
हो. एका जनार्दनी,
धनी आयशा बा
आईच्या
अहो एका जनार्दनी आयशा बाया, जन्मा येऊनी गेल्या वाया, जन्मा येऊनी गेल्या वाया.
येऊनी गेल्या येऊनी गेल्या
सुनाची आई आली काल,
होत्याल माझे हाल.
अहो
सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल.
अहो होत्याल माझे हाल, अहो होत्याल माझे हाल. अहो
सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल. सोनाची आई आली काल, होत्याल माझे हाल.
नाही होत.
मला काय तसं वाटत नाही बरं का.
हो, होत नाहीत. हा,
ह्यांची सून लई चांगली आहे.
हा नाही नाही,
चांगले चांगले,
हा.
दिसायला दिसायला चांगली.
हाल होत नाही, चांगले चांगले. <laughs>